परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील 10 जिल्हा परिषद व 20 पंचायत समिती निवडणुकीची आज दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 7:30 वाजल्यापासून अनेक मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, आपण जिंतूर तालुक्यातील भोगाव सर्कल येथील भोगाव या ठिकाणी जिल्हा परिषदच्या या आवारात आलेलो आहोत. या ठिकाणी सहा बूथ असून आता दुपारचे 12 वाजलेले. भोगावमध्ये एकूण मतदान 9661 असून त्यापैकी या सर्कलमध्ये सहामध्ये 5133 मतदार आहे. यामध्ये आतापर्यंत दुपारी 12:30 वाजेपर्यंत 1830 नागरिकांनी आपला मताचा हक्काचा बजावणी केलेली आहे. दरम्यान 35.65% मतदान संपन्न झाले असल्याची माहिती निवडणूक आयोगाच्या वतीने सध्या घडीला मिळत आहे. दरम्यान जिंतूर तालुक्यातील सर्वच 10ची 10 जिल्हा परिषद व पंचायत समिती गणामध्ये चुरशीची लढत दिसून येत आहे. दरम्यान सर्वच नागरिकांना SAR न्यूजच्या माध्यमातून आम्ही आवाहन करू इच्छितो की आपण स्वतः सगळे घरातून निघा आणि मतदानाचा हक्क बजावा, एवढी नम्र विनंती करतो. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.